बातमी मनोज जरांगे पाटील यांच्या उपोषणाची. मनोज जरांगे यांच्या उपोषणाचा आजचा चौथा दिवस आहे. धनंजय देशमुख मस्साजोग ग्रामस्थांसह अंतरवालीमध्ये आलेले आहेत. जरांगे यांच्यासोबत देशमुख यांचं एक दिवस उपोषण असणार आहे. मनोज जरांगे पाटील हे सातव्यांदा उपोषणाला बसलेले आहेत आणि गेल्या तीन दिवसांपासून त्यांचं उपोषण सुरू आहे. आजचा चौथा दिवस आहे. मात्र या उपोषणामध्ये आता धनंजय देशमुख यांचा देखील सहभाग पाहायला मिळतोय. मस्साजोगचे ग्रामस्थ देखील ह्या उपोषणाला बसलेले आहेत.
जरांगे पाटील यांना सध्या जर बघितलं गेलं तर बोलण्यासाठीही त्रास होत आहे आणि चालण्यासाठी त्रास होत आहे. त्यामुळे मनोज जरांगे पाटील हे सध्या कोणाशी चर्चा न करताना आपल्याला पाहायला मिळत आहे. त्याचबरोबर त्यांची वारंवार तपासणी देखील करण्यात आली. यामध्ये त्यांची बीपी शुगर देखील कमी झाल्याचं आढळून आलं आणि त्यामुळे आता वैद्यकीय टीम देखील या ठिकाणी जे आहे ते स्थळ ठोकून आहे. त्याचबरोबर जरांगे पाटील यांच्यासोबत अनेक जण जे आहे ते अंतरवाली सराटीमध्ये अमर उपोषणाला बसलेले आहे. त्यातीलही काही जणांच्या तब्येती ज्या आहेत त्या खालावल्या आहेत. तर काल दोघा जणांना जे आहे ते अंबडच्या शासकीय रुग्णालयामध्ये उपचारासाठी देखील दाखल करण्यात आलं होतं. अनेक जणांच्या तब्येती या ठिकाणी ढासळल्या होत्या. ताप देखील अनेक जणांना आल्याची माहिती जी आहे ती डॉक्टरांनी दिली आहे. त्यामुळे आता डॉक्टरची टीम जी आहे ती या ठिकाणी सतर्क ठेवून असल्याचे पाहायला मिळत आहे. मात्र अनेक जणांना उपचार न भेटल्याची माहिती देखील काल दिली होती. त्यामुळे अनेक उपोषणकर्ते जे आहेत त्यांनी डॉक्टरांना देखील धारेवरती धरलं होतं. आणि काल मनोज जरांगे पाटील यांच्या भेटीसाठी विविध राजकीय नेते देखील या ठिकाणी आल्याचे पाहायला मिळत होते. आमदार हिकमत उढाण यांनी देखील मनोज जरांगे पाटील यांची भेट घेतली होती. त्याचबरोबर आम्ही सरकारसोबत आज मुख्यमंत्र्यांसोबत मी चर्चा करणार असल्याचं त्यांनी म्हटलं होतं. त्यामुळे आज मनोज जरांगे पाटील यांची उपोषणाचा चौथा दिवस आहे आणि यामुळे ते प्रशासन काही दखल घेतात का हे पाहणं महत्त्वाचं नाही, कारण मागील चार दिवसापासून कोणी प्रशासनाचे अधिकारी जे आहेत ते मनोज जरांगे पाटील यांच्या भेटीसाठी आलेले नाही. मात्र मराठ्यांचा आरक्षण द्या असं म्हणत मनोज जरांगे पाटील हे त्यांच्या मागणीवरती ठाम असल्याचे पाहायला मिळतात. मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण मिळावे यासाठी मनोज जरांगे पाटील हे अंतरवाली सराटीमध्ये सातव्यांदा आमरण उपोषणाला बसलेले आहे आणि त्याच उपोषणाला धनंजय देशमुख हे देखील सहभागी झालेले आहेत. माझ्यासोबत बोलण्यासाठी धनंजय देशमुख आहे. काय सांगाल, मोर्चा तुम्ही उपोषणामध्ये सहभागी झालेला?
मी आणि गावकरी रात्री इथं आल्यापासून लगेच मी ठरवलं की आंदो म्हणजे आरक्षणाच्या लढाईमध्ये आपलं योगदान पाहिजे. समाजाचं सगळे योगदान आहे. देशमुख कुटुंबीय किंवा मी स्वतः समाजाचाच एक भाग आहे. आणि मागील दीड वर्षापासून जे चाललेलं आहे सगळे मोर्चे, सभा, बैठका किंवा जे आरक्षणासाठीचं हे सामूहिक उपोषण, याला वेळोवेळी सर्व समाजाने साथ दिलेली आहे. त्याचप्रमाणे आम्ही देखील यात सहभाग नोंदवलेला आहे. मी रात्रीपासूनच लगेच ठरवलं की आपल्याला उपोषण करायचं आहे आणि त्याच्यामध्ये सहभागी झालो.
तुमच्यासोबत तुमच्या गावातले लोक देखील आहेत, तुमची पुतणी देखील यामध्ये सहभागी होणार आहे का?
हा येणार आहे आज, आत्ता फोन आला होता तिचाच, या म्हणून सांगितलं मी, येणार आहेत महिला आज.
मनोज जरांगे पाटलांशी रात्री तुमची चर्चा झाली, काय चर्चा झाली नेमकी?
नाही, दादा बोलले नाही काही, फक्त हातात हात घेतला आणि त्यांची तब्येत खालावलेली आहे. त्यांना समजलं मी समोर आलेलो आहे, पण त्यांना बोलता नाही आलं आणि मी पण जास्त आग्रह नाही केला, कारण खूप भयानक म्हणजे खूप प्रकृती खालावलेली आहे दादांची, म्हणून मला पण हिंमत नाही झाली. दादाला काय बोलावं समजलं नाही मला पण.
नक्कीच जर पाहिलं गेलं अंतरवाली सराटीमध्ये सध्या मसाजोग आणि मसाजोगचे गावकरीसह धनंजय देशमुख देखील या आंदोलन उपोषणामध्ये जे आहे ते सहभागी झालेले आहेत. कॅमेरा पर्सन राहुल चव्हाणसह विजय चिडे, सराटी, अंतरवाली.